तुमचे केस खूप जास्त प्रमाणामध्ये गळत असतील म्हणा किंवा तुमचे केस जे आहे ते अकाली पांढरे झाले असतील तर या दोन्हीसाठी आपण एक घरगुती उपाय इथं फॉलो करणार आहोत म्हणा किंवा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हा घरगुती उपाय कसा फॉलो करायचा आहे. बघा, खूप मोजक्या वस्तूंची आपल्याला आवश्यकता आहे. हा जो उपाय आहे कोणीही करू शकता, म्हणजे जर तुमचे केस फक्त आणि फक्त गळतच असतील तरी सुद्धा तुम्ही करू शकता, नाही म्हटलं तर तुमचे केस जे आहे ते फक्त पांढरे झाले असतील तरी सुद्धा तुम्ही करू शकता हा उपाय. जर तुम्हाला दोन्ही समस्या नसतील तरी सुद्धा केसांमध्ये चमक येण्यासाठी, केसांची मुळं मजबूत होण्यासाठी तुम्ही सर्वांनीच हा उपाय करू शकता. आता किती वयाच्या व्यक्तींनी हा उपाय करावा, तर लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी, म्हणजे सर्वांसाठी हा उपाय कुठलाही रिॲक्शन किंवा कुठलाही दुष्परिणाम देणारा नाहीये, त्यासाठी कुठल्याही वयोगटातल्या व्यक्तींनी हा उपाय जो आहे तो करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, हा जो घरगुती उपाय आपण करणार आहोत त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त 4 ते 5 वस्तूंची आवश्यकता आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचंय बघा, एक लोखंडाची कढई घ्यायची आहे. हा जो उपाय आहे जर तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये केला तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. अगोदरच क्लिअर करते, तुमच्याकडे समजा लोखंडाची कढई नाहीये, तुम्ही स्टीलच्या भांड्यात केलात किंवा काचेच्या भांड्यामध्ये हा पॅक बनवलात तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे अगोदरच क्लिअर करते की हा जो घरगुती उपाय आहे आपल्याला लोखंडाच्या कढईमध्येच करायचा आहे किंवा हा घरगुती पॅक जो आहे, मास्क जो आहे तो आपल्याला लोखंडाच्या कढईमध्येच करायचा आहे. तर लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, 2 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे मेहंदी घालायची आहे. आता इथं मी कोणती मेहंदी वापरलेली आहे हा सुद्धा प्रश्न येणार आहे. बघा, इथं मी नुपूर मेहंदी वापरलेली आहे, तुम्ही कोणतीही नॅचरल मेहंदी घेऊ शकता, जसे की गणपती छाप म्हणा किंवा पतंजलीची म्हणा, कोणतीही तुम्ही मेहंदी जी आहे ती नॅचरल घ्यायची आहे, केमिकलवाली मेहंदी आपल्याला आवश्यक नाहीये. तर बघा, 2 चमचे मेहंदी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथं रेशो खूप महत्त्वाचा आहे, प्रमाण जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. 2 चमचे आपण काय घेतलेलं आहे, मेहंदी घेतलेली आहे आणि 3 चमचे आवळा पावडर घ्यायची आहे. बघा, मेहंदीपेक्षा जास्त आपल्याला आवळा पावडर घ्यायची आहे. तर 3 चमचे पोहे खायच्या 3 चमच्याने आवळा पावडर घ्यायची आहे. आणि आवळा पावडर घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. जे पण आपण या इथं वस्तू वापरतोय म्हणा किंवा सामग्री वापरतोय ती चांगल्या क्वालिटीची घेतली तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. मी ज्या पण वस्तू मला चांगल्या वाटतात किंवा रिझल्ट देतात असं वाटतं किंवा मी वापरलेल्या आहे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला टॅग केलेल्या आहेत, तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. तर बघा, आवळा पावडर किती घेतलेली आहे, तर 3 चमचे आवळा पावडर घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू घ्यायची आहे ती आहे मेथीदाणा पावडर. मेथीदाणा पावडर इथं 1 चमचा पुरेसा आहे, पण जर एक्स्ट्रा रिझल्ट म्हणजे एक्स्ट्रा केसांमध्ये तुम्हाला जर चमक हवी असेल तर आणखीन 1 चमचा तुम्ही इथं वाढवू शकता. पण मेहंदीचं प्रमाण आणि आवळा पावडरचं जे प्रमाण आहे मी सांगितलेलं तेवढंच घ्यायचं आहे. तर लक्षात आलं तुम्हाला, इथं मी मेथीदाणा किती वापरणार आहे, 1 चमचा सुरुवातीला आणि परत 1 चमचा वापरणार आहे, तो ऑप्शनल आहे, म्हणजे की तुम्हाला जर आवश्यक वाटलं तर तुम्ही घेऊ शकता. तर 1 चमचा मेथीदाणा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर चौथी खूप महत्त्वाची वस्तू ती म्हणजे महाभृंगराज पावडर. ही खूप जास्त महत्त्वाची आहे ही सुद्धा, कारण की महाभृंगराज पावडरला केसांचा राजा म्हणलं जातं, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर महाभृंगराज पावडर 1 चमचा घ्यायची आहे. या सगळ्या ज्या पावडरी आहेत ते भरभरून चमचे घ्यायचे आहेत, कंजूशी करायची नाहीये किंवा चिकटपणा करायचा नाहीये. तर बघा महाभृंगराज पावडर किती घेतलेली आहे, 1 चमचा. आणि आता यामध्ये पाणी घालून एक चांगली पेस्ट बनवून याला फक्त आणि फक्त 5 ते 6 मिनिटांसाठी ठेवून टाकायचं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे थोडं थोडं अगोदर सुरुवात करा घालायला, एकदम घालू नका. खूप जास्त पातळ पॅक नकोय किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा नकोय. तर बघा 5 ते 6 मिनिटांनंतर हा पॅक जो आहे तो परत आपल्याला काय घट्ट झालेला दिसणार आहे. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, परत थोडंसं एक पळीभर पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हा जो पॅक आहे तो भिजायला ठेवायचा आहे. रात्रभर ठेवा किंवा 5 तास किंवा 6 तास तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर धुतलेल्या केसांना हा पॅक जो आहे तो लावायचा आहे. बघा केसांच्या मुळांना लावणं हा पॅक खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण जे पण पॅक लावतो ना केसांना वरवर लावतो, केसांच्या मुळांना लावतच नाही. पण हा जो पॅक आहे तो केसांच्या मुळांना लावायचा आहे, कारण की केसांची मुळं आपल्याला मजबूत करायची आहे. शिवाय पांढरे केस जे आहेत, अकाली झालेले जे पांढरे केस आहेत ते आपल्याला काळे करायचे आहे. तर त्यासाठी सुरुवात कुठून करायची आपल्याला, केसांच्या मुळापासून. संपूर्ण पॅक जो आहे तो केसांच्या मुळांना लावायचा आहे आणि त्यानंतर जर पॅक राहिला, शिल्लक राहिला तर तुम्ही केसांना सुद्धा लावू शकता किंवा संपूर्ण केसांना जर लावायचा असेल तर याचं प्रमाण, हे जे आपण पॅक बनवलेलं आहे त्याचं प्रमाण आपल्याला डबल करावं लागेल. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या डबल घ्याव्या लागतील. पण लक्षात ठेवायचं, मी 1 चमचा नंतर मेथीदाणा पावडर घातलेली आहे. ती कशासाठी घातलेली आहे तर एक्स्ट्रा केसांमध्ये शाईन येण्यासाठी. जर तुम्हाला नको असेल, 1 चमचा पुरेसा वाटत असेल तर 1 चमचा तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला लिंबू कधी घालायचं आहे बघा, जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर तुम्ही इथं लिंबाचा वापर करा, अर्धा लिंबू तुम्ही इथं पिळू शकता. तर या पद्धतीनं हा पॅक भिजवलेला आहे, केसांना लावायचा आहे आणि साधारणतः 3 ते 4 तासानंतर नॉर्मल पाण्याने हा जो पॅक आहे तो धुवून टाकायचा आहे. बघा सुरुवातीला बऱ्याच ताईंना होणार आहे काय की पहिल्यांदा एक काही ताईंना रिझल्ट येईल किंवा काही ताईंना दुसऱ्यांदा रिझल्ट येईल, पण नियमित याचा वापर जर चालू केला तर तुम्हाला रिझल्ट हा मिळणारच आहे एवढं नक्की. कारण की बऱ्याचदा होतं काय की आपल्या केसांच्या मुळांजवळ खूप जास्त केमिकल साठून राहिलेलं असतं आणि ते जाण्यासाठी थोडासा वेळ घेतं आणि जेव्हा ते केमिकल पूर्णपणे निघतं आणि त्यानंतर मग तुमच्या केसांमध्ये तुमचे जे पांढरे झालेले केस आहेत ते हळूहळू काळे व्हायला सुरुवात होते. पण इथं पांढरे झालेले कोणते केस आपण इथं गृहीत धरतोय तर अकाली पांढरे झालेले केस आपण गृहीत धरतोय. वयानुसार जी केस पांढरी होतात त्यांना रिझल्ट शक्यतो मिळत नाही या पॅकने. तर होत असेल तरी सुद्धा केस गळती जी आहे ती थांबणार आहे. तर तुमच्या लक्षात आला असेल की हा पॅक कसा बनवायचा आहे, कसा लावायचा आहे, किती दिवस लावायचा आहे. बघा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ते किती दिवस लावायचा आहे. साधारणतः आठवड्यातून तुम्हाला हा पॅक जो आहे तो 2 वेळा लावायचा आहे आणि असं तुम्हाला साधारणतः 3 महिने करायचं आहे. 3 महिन्याच्या आतमध्ये तुमचे जे अकाली झालेले पांढरे केस आहेत ते हळूहळू कमी होताना दिसतील, हळूहळू त्याचा रंग जो आहे तो डार्क होताना दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणखीन काही तुमच्या समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायच्या आहेत की ज्या पण समस्या असतील किंवा ज्या पण तुमच्या अडचणी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही लिहिलात तेव्हाच मला कळणार आहे आणि त्यावरती जर शक्य झालं तर मी व्हिडिओसुद्धा बनवते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.